श्रोते हो, अमृत कलश या कार्यक्रमामध्ये आज ऐकूया सुप्रसिद्ध ज्येष्ठ साहित्यिक डॉक्टर रवींद्र ठाकूर यांची रेवा देवरस यांनी घेतलेली मुलाखत. आज ऐकूया या मुलाखतीचा भाग पहिला.
नमस्कार श्रोते हो, नमस्कार. अमृत कलश या कार्यक्रमामध्ये मी रेवा देवरस आपलं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. माझ्या मराठीची बोलू कौतुके, परी अमृता तोही पैजासी जिंके, ऐसी अक्षरे रसिके मिळवीन. श्रोते हो, या ओवीतून मराठी भाषेचे सामर्थ्य आणि सौंदर्य व्यक्त होते. ज्ञानेश्वर महाराजांनी मराठी भाषेच्या गोडव्याबद्दल आणि तिच्यातील सामर्थ्याबद्दल बोलताना अमृताचा संदर्भ दिला आहे, जो भाषेच्या श्रेष्ठत्वाला अधोरेखित करतो. आज अशाच मराठी सारस्वताच्या धारकऱ्यांमध्ये समाविष्ट असलेले, ज्यांचे 22 ग्रंथ प्रकाशित झाले आहेत आणि 4 ग्रंथ प्रकाशाधीन आहे, असे श्री डॉक्टर रवींद्रनाथ नारायण ठाकूर आपल्या स्टुडिओमध्ये आहेत. सर, आमच्या स्टुडिओमध्ये आपलं स्वागत आहे. नमस्कार.
Thank you.
श्रोते हो, डॉक्टर रवींद्र ठाकूर हे मराठी साहित्य क्षेत्रातील एक सुपरिचित नाव. त्यांनी जवळजवळ सर्वच वाङ्मय प्रकारांमध्ये लक्षणीय कामगिरी केली आहे. कविता, कथा, कादंबरी, नाटक अशा मूलभूत वाङ्मय प्रकारांबरोबरच साहित्य समीक्षेतही उल्लेखनीय लेखन त्यांनी केलं आहे. सर, या कार्यक्रमाच्या सुरुवातीला मला असं विचारायचं आहे, आपण मूळचे जळगावचे, पण आता सध्या आपलं वास्तव्य कोल्हापूरला आहे.
जी. कोल्हापूरचं.
तर हा जळगाव ते कोल्हापूरचा प्रवास कसा झाला? एकंदरीत आपलं सर बालपण, शिक्षण याबद्दल आपण काय सांगाल?
अगदी. <laughs> जरूर जरूर. मी एका प्राथमिक शिक्षकाचा मुलगा.
बरं.
जळगाव जिल्ह्यामध्ये एरंडोल तालुक्यात ते शिक्षक होते आणि जिल्हा परिषदेच्या शाळा, त्या काही पगारही अत्यंत कमी असत.
बरं.
आम्ही 3 भाऊ 2 बहिणी असं कुटुंब.
हं.
त्यामुळे झालं असं की प्राथमिक शिक्षणानंतर आणि मला पुढे शिकायचं असेल तर कॉलेजमध्ये जाणं गरजेचं होतं.
हं. बरं.
परंतु कॉलेज शिक्षणाची सोय नव्हती आमच्या गावामध्ये आणि त्यात वडिलांच्या बदलीच्या नोकऱ्या, त्या काळी जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये सतत बदल्या होत असत.
हं, हं. हं.
अशा परिस्थितीमध्ये मी मॅट्रिक झालो. त्या काळी 11वी शिक्षणाला मॅट्रिक म्हणायचे.
हं. हं.
मॅट्रिक झाल्यानंतर मी कुठे शिकायला जायचं हा प्रश्न निर्माण झाला.
अच्छा.
अशा वेळी सोयगाव नावाचं गाव आहे औरंगाबाद जिल्ह्यामध्ये, अजिंठा परिसरामध्ये आहे ते, डोंगराळ भागामध्ये.
हं. हं.
तिथं शिक्षणाची सोय होती, 10 रुपयामध्ये राहण्याची सोय होती आणि जेवणाची सुद्धा सोय होती.
हं.
त्या काळी 10 रुपयामध्ये जेवण आणि राहणं <laughs> ही फार मोठी गोष्ट होती.
म्हणजे खूप मोठी गोष्ट.
मी तिथे गेलो, तिथे शिकलो, 4 वर्ष शिकलो मी तिथे.
हं.
तिथे काय फार चांगलं जेवण मिळत होतं अशातला भाग नाही, मक्याच्या भाकरी मिळायच्या, ते आम्ही खाऊन जगलो, शिकलो.
हं. हं.
<laughs> आणि मग पुढे BA झालो मी तशा परिस्थितीत. पुढे MA कसं करणार? जळगावला हॉस्टेलमध्ये राहून शिकणं शक्य नव्हतं, औरंगाबादसुद्धा शिकणं शक्य नव्हतं हॉस्टेलमध्ये राहून, कारण हॉस्टेलचा खर्च प्राथमिक शिक्षक कुठून करणार.
बरोबर.
म्हणून मग मी पेपर टाकायचं काम स्वीकारलं आणि सकाळी 6 ते 12 मी पेपर टाकायचो.
हं.
12 नंतर मी विद्यापीठात जॉईन व्हायचो आणि अशा रीतीने 2 वर्ष मी पेपर टाकत टाकत MAचं शिक्षण पूर्ण केलं.
हं. अच्छा.
पण एक मात्र आहे की मी MA Marathi first क्लासमध्ये उत्तीर्ण झालो आणि मला माझ्या सगळ्या कष्टांचं फळ मिळालं, लगेच नोकरी मिळाली.
हं. अच्छा.
दरम्यान मला हे कोल्हापूरच्या यशवंतराव चव्हाण कॉलेजमध्ये संधी मिळाली आणि मी कोल्हापूरला शिफ्ट झालो.
हं. अशा प्रकारे तुमचा कोल्हापूरपर्यंतचा प्रवास आहे.
अशा <laughs> हा प्रवास आहे. आणि इथं कोल्हापूरमध्ये सुद्धा यशवंतराव चव्हाण कॉलेजमध्ये मी 7 वर्ष काम केलं, 85 ते 92.
हं. बरं.
आणि 92मध्ये मग मी शिवाजी विद्यापीठामध्ये जॉईन झालो.
बरं.
मात्र नंतर त्यानंतर मी नोकरी बदलली नाही.
हं.
92 ते 2017 इतकी वर्ष, जवळपास 25 वर्ष होतात, तेवढे वर्ष मी कोल्हापुरात नोकरी केली, तिथेच राहिलो.
हं. हं.
तिथे माझं PhD पूर्ण झालं, लेखन मी माझं बरंचसं झालं.
हं.
हे कोल्हापूरमुळे घडलं, शिवाजी विद्यापीठामुळे घडलं.
हं.
असा तो एकूण प्रवास आहे.
हं. सर, आज साहित्य क्षेत्रामध्ये आपलं नाव बरंच मोठं आहे.
हां.
विविध लेखन कार्य आपण केलेलं आहे. पण मला इथे जाणून घ्यायचं आहे की नेमकी लेखनाची सुरुवात आपली कशी आणि कुठे झाली?
हां, काय झालं, मी औरंगाबादला जेव्हा जेव्हा शिकत होतो तेव्हा आम्हाला डॉक्टर नागनाथ कोतापल्ले यांच्यासारखे शिक्षक लाभले.
हं. बरं.
एकदा सहज बोलता बोलता गप्पा मारताना ते सर जरा विद्यार्थी प्रिय असे होते, माझं त्यांचे जाणं येणं असे. मी त्यांच्या टेबलावर जरीला पाहिली, नेमाडे यांची जरीला.
हं.
म्हटलं, सर नेऊ का वाचायला? <laughs> अरे घेऊन जा ना म्हणाले.
अच्छा.
आणली मी घरी खोलीवर माझ्या वाचायला, वाचून काढली आणि सरांना म्हटलं नेऊन द्यायची.
हं.
मग नेऊन देताना म्हटलं, सर मला ह्या कादंबरीवर लिहावं असं वाटतंय.
अच्छा.
लिहा ना म्हणाले. <laughs> लिहिलं आणि सरांना दाखवलं. आता असं करा म्हणाले, आणि तिथे महावीर जोंधळे असतील त्यांना ते द्या.
हं. हं.
ठीक आहे म्हटलं. मी आपलं सायकल चालवत चालवत आपलं महावीर जोंधळ्यांना जाऊन भेटलो. म्हटलं हे सरांनी दिलं.
हां ठीक आहे म्हणले, जाऊ. त्यांनी ठेवून घेतलं आणि रविवारच्या अंकात छापून टाकलं. <laughs> मला माहीतच नाही.
अच्छा.
रविवारचा अंक पाहतो तर माझं परीक्षण, सगळे लोक माझं कौतुक करायला लागले. अरे वा, नेमाड्यांच्या कादंबरीवर लिहिलं आहे, अरे वा, तू समीक्षक झालास. <laughs> म्हटलं समीक्षक नाही, एक आवड म्हणून केलं आहे. झालं, माझं नाव झालं नेमाडे. आणि गंमत अशी की त्या काळामध्ये नेमाडे तिथं औरंगाबादला विद्यापीठामध्ये इंग्रजीचे प्रोफेसर होते.
अच्छा.
तर सहज एकदा लायब्ररीमध्ये किंबहुने सर ते माझ्या ओळखीचे होते, त्यांना माझी ओळख करून दिली. अरे हाच तो ठाकूर म्हणले ज्याने जरीराव लिहिलं होतं. <laughs> नेमाडे माझ्याच कडे आले, त्यांनी माझं शेकहँड केलं, अरे वा छान लिहिलंच म्हणाले, लिहित जा. म्हणजे हे कसं सहज घडलं. आणि अशा रीतीने मग मी अनेक पुस्तकांवर परीक्षण लिहित राहिलो आणि ते मराठवाड्यामध्ये छापले जात होते.
अच्छा.
नंतर लक्षात आले की परीक्षण लिहिण्यामध्ये काही दम नाही. <laughs> काय आपण स्वतंत्र काही लेखन केलं पाहिजे. म्हणून मग मी कविता लिहू लागलो.
अच्छा.
सुचायला लागल्या तसे लिहायला लागलो. कारण इथं त्या काळामध्ये कवितेला एक वातावरण होतं.
बरोबर.
फ. म. शहाजिंदे, फ. मु. शिंदे असे अनेक लोक मराठवाड्यामध्ये तेव्हा अगदी नावारूपाला येत होते. आणि मी कविता लिहिल्या. मग मी औरादला जेव्हा नोकरीला लागलो तेव्हा फ. म. शहाजिंदे यांचा निधर्मी हा कविता संग्रह मी काढला. त्याला नंतर राज्य पुरस्कारही मिळाला होता. मग त्या काळामध्ये शहाजिंदे म्हणाले, अरे तुझ्या कविता पण आपण छापूया ना.
अच्छा.
छापल्या. तर तो अनिकेत हा कविता संग्रह माझं पहिलं अपत्य ते 92मध्ये त्या काळात प्रकाशित झालं होतं. आणि त्यालाही जरा नाव मिळालं होतं, कारण तेव्हा कवितेला एक चांगले दिवस होते. आणि महाराष्ट्र राज्य साहित्य संस्कृती मंडळ हे पहिल्या पुस्तकाला अनुदान द्यायचं लेखकांचे, त्यातून ते घडलं. अनिकेत हा कविता संग्रह माझा आला.
अच्छा.
नंतर मग मी काय नोकऱ्या बदलत गेलो ना. मग काय झालं की माझ्या वाचनामध्ये महात्मा फुले यांचं साहित्य आलं आणि त्यांचं साहित्य तर आलंच, पण त्यांच्यावर लिहिलं गेलेलं साहित्य पण आलं. आणि माझ्या लक्षात आलं की फुल्यांना व्यवस्थित ह्या लोकांनी न्याय दिलेला नाही. प्रचंड विषय आहे तो. त्यांचं आयुष्य म्हणजे फुल्यांचं, त्यांनी केलेलं स्त्री शिक्षणाचं कार्य असेल, दलित शिक्षणाचं कार्य असेल, विधवा पुनर्विवाहाचा प्रश्न असेल, की एवढंच नाही ते विधवांच्या ते बाल हत्या प्रतिबंधक गृह ते चालवलं, किती काम, म्हणजे त्याची यादीसुद्धा फार मोठी आहे. तर मला काय म्हणायचं आहे की त्यांच्यावर ते सत्यशोधक नाटक पण दरम्यान आलं होतं. असे बरंच साहित्य मी वाचलं, ऐकलं, पाहिलं सुद्धा, ते नाटकही मी पाहिलं. मग मी विचार केला की नाही, आपण काहीतरी व्यवस्थित अभ्यास करून लिहिलं पाहिजे. आणि मी अभ्यासाला लागलो. सुमारे 7 वर्ष मी मेहनत केली, कष्ट केले, नोंदी काढल्या, कादंबरी पूर्ण लिहून केली. माझं पहिला ड्राफ्ट त्या कादंबरीचा जो आहे तो आहे सुमारे 1100 पानांचा. म्हणजे फुलस्केप त्या काळामध्ये हस्तलिखितच होतं, टायपिंग मला काही जमत नव्हतं, हस्तलिखितच करायचं मी. आधी नोंदी घ्यायचो, लिहायचो, 1100 पानांचं केलं.
म्हणजे ते 1100 पानं तुम्ही स्वतः लिहून काढलं?
स्वतः लिहिली. हां, स्वतःच लिहिली, कारण ते टायपिंग मला येत नव्हतं ना, आणि ती सोय पण नव्हती <laughs> सारखी. आज कॉम्प्युटरवर करता येतं, त्या काळात नव्हतं तशी सोय. तर मग मी ते प्रकाशकाला दिलं, म्हणजे मेहतांना दिलं.
मग त्यांनी ते त्यांच्या संपादकाकडे दिलं. मग त्यांनी ते हस्तलिखित मोहन वेल्हाळ या नावाचे त्यांचे दुसरे एडिटर होते, त्यांच्याकडे दिलं. मोहन वेल्हाळांनी ते वाचलं. तो माणूस फार चिकित्सक होता, जाणकार होता. त्यांनी सगळं वाचलं आणि काही नोंदी पण काढल्या आणि म्हणे ते लेखकाला पाठवा माझ्याकडे. मला बोलून घेतलं पुण्याला. मी गेलो. ते म्हणले बघा ह्या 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 मला जरा उणीवा दिसत आहेत, त्या जरा त्यात चेक करा, कादंबरी चांगली आहे पण जरा बघा. दरम्यान मला पण काही सुचलेलं होतं, त्या माझी नोंदी काढून ठेवलेल्याच होत्या.
अच्छा.
परत कोल्हापूरला जाऊन ते पुन्हा पुनर्लेखन केलं, ते 1300 पानांचं झालं.
अरे, म्हणजे 200 पानांची त्यात भर पडली.
<laughs> भर पडली.
अच्छा.
आणि पुनर्लेखन करावं लागलं.
बर.
मग बघ नेऊन दिलं त्यांना काय मी वेल्हाळांना. त्यांनी वाचलं, अरे या तुम्ही बरीच भर घातली म्हणले. म्हटलं मग दरम्यान मला पण काही सुचलेलं होतं ना. <laughs> काय ते म्हणले खरंच उत्तम झालेलं आहे. 7 वर्षांची माझी मेहनत फळाला आली, ती पुस्तक रूपाने आली. नंतर तर प्रकाशन समारंभ कोल्हापूरला झाला, त्यावेळी नरके होते, नागनाथ कोत्तापल्ले होते, नंतर मोहन वेल्हाळ होतेच, अनिल कुमार अनिल भाई पण होते. असं मोठा कार्यक्रम झाला तो तो कार्यक्रम सुमारे बघा 1999चा. आज आहे आपण 2025मध्ये आहे.
बरोबर.
25 वर्षापूर्वीची ती गोष्ट आहे. सगळ्या वक्त्यांनी प्रचंड कौतुक केलं. नरके आता आपल्याला माहिती आहे त्यांचा अभ्यास मोठा होता. ते म्हटले ह्या लेखकानं जी जी कादंबरी लिहिली आहे अशा प्रकारची कादंबरी पुन्हा 50 वर्षात लिहिली जाणार नाही. एवढं हे उत्तम काम ह्या लेखकाने
मला वाटते ही सर्वश्रेष्ठ पावती आहे तुमच्यासाठी मिळालेली.
हो, हीच, हां. <laughs> ते म्हणले या लेखकानं पुस्तकाच्या शेवटी यादी पण दिलेली आहे संदर्भ ग्रंथांची, ती आहे जवळपास 30-35 लेखक पुस्तकांची, पण त्यांनी 300 पुस्तकं हाताळलेले दिसतात.
अगदी बरोबर.
<laughs> काय असं.
सर, जसं आपण तुमची लेखन कार्याची सुरुवात कुठून झाली याबद्दल बोललो, पण सर या लेखन कार्याला जेव्हा तुम्ही सुरुवात केली तर तुमच्यासमोर असे कोणी आदर्श होते का, किंवा गुरु होते का, किंवा तुमचे आवडते कवी किंवा लेखक याबद्दल काय सांगता येईल?
हां हां. कसं झालं, मी खूप वाचत असे. पहिली गोष्ट मी शरदचंद्र वाचला, बंगालीतला अनुवादित स्वरूपामध्ये. मी डोस्टोव्स्की वाचला, मी मॅक्झिम गॉर्की वाचला, काय नंतर असे अनेक लेखक राजस्थानी असतील, बंगाली असतील, असे कितीतरी लेखक अनुवादित स्वरूपामध्ये मी वाचले. आणि कोणाचाही प्रभाव न स्वीकारता आपण आपली स्वतःची वाट चालायची असं ठरवलं. त्यातून मग मी कथालेखनही करू लागलो होतो दरम्यान कथा. ते नंतर मग पद्मगंधा प्रकाशन पुणे यांनी तो कथासंग्रह काढलेला आहे, पीळ आणि इतर कथा असं त्याचं नाव आहे. कथाही लिहित होतो आणि विशेषतः मला प्रोत्साहन दिलं ते आनंद अंतरकर यांनी कथालेखनासाठी, कारण ते उदगीरला होतो आणि पुणे कुठं, मी आपल्या सहज पाठवली कथा आणि त्यांनी स्वीकारली. <laughs> मला आश्चर्यच वाटलं की बा मी काय ओळखीचं नाही, काही नाही, काय नाही. मग त्यांना फार आवडलं, त्यांच्या नंतर प्रतिक्रिया पण आली. त्या काळी पत्रलेखनच होतं, फोन फारसे काही वापरले जात नव्हते.
मग त्यामुळे काय झालं की मला आत्मविश्वास आला की आपणही लिहू शकतो, फक्त पुण्या मुंबईच्या लोकांनीच लिहिलं पाहिजे असं काही नाही आहे. <laughs> मग मी ते असं जे विविध प्रकारचं वाचत असे त्यातून मला प्रेरणा मिळत गेली.
बरोबर.
मी कुठल्याही एका लेखकाचा प्रभाव स्वीकारला नाही. जरी यादव सर माझे गुरु होते PhDचे, मी त्यांचाच प्रभाव स्वीकारला नाही.
अच्छा.
कोत्तापल्ले सर माझे गुरु होते पण त्यांचाही प्रभाव मी स्वीकारला नाही. मी कधीही कोणाच्याही प्रभावाखाली वावरलो नाही.
हां सर, मला इथे हेच विचारायचं होतं की आपल्याला लेखनाची जी प्रेरणा मिळाली ती तुमच्या आयुष्यातील अनुभव आहे, समाजातील घडामोडी की साहित्याचा प्रभाव तुमच्यावर होता?
हां हां, साहित्याचा प्रभाव मी स्वीकारलाच नाही.
अच्छा.
जीवन वाचत गेलो आणि ते साहित्यामध्ये आणलं. हां, प्रभावाखाली गेलं. कसं आहे, मोठ्या झाडाखाली छोटं झाड वाढत नाही, <laughs> होत नाही.
हां, छोट्या रोपट्याची वाढ होत नाही. बरोबर.
म्हणून मी माझा मार्ग मीच काढत गेलो आणि पुढे पुढे सरकत गेलो. कथा लेखन केलं, कादंबरी लेखन केलं. माझी पहिली कादंबरी आहे उद्या पुन्हा हाच खेळ. आता उद्या पुन्हा हाच खेळ काय भानगड <laughs> काय, तर कसं आहे, जुन्या काळी की नाही खेड्यामध्ये टुरिंग टॉकीज यायच्या सिनेमाच्या, तर ते की नाही सिनेमा संपताना तिथे त्या स्क्रीनवर एक अशी शब्द यायचे, उद्या पुन्हा हाच खेळ, खेळ हाच पुन्हा उद्या.
बरं. हो.
<laughs> कसंही वाचता यायचं ते. तर ते माझ्या डोक्यात होतं सहज. तर आमच्या साहित्य क्षेत्रामध्ये जे चाललेलं आहे, मी साहित्य क्षेत्रामध्ये थोडं वावरत होतो ना, की साहित्य क्षेत्रातील हेवे दावे, राजकारण हे बघून मला ही कादंबरी सुचली.
हां.
समजलं का?
बरं, ठीक.
हां, तर की ज्यांचं वाङ्मयीन योगदान पुरेसं नाही, हां, त्यांचं ते मोठे साहित्य संमेलनाचे, अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष झाले, ही गोष्ट मला खटकली.
हां. अच्छा.
<laughs> काय असं.
बरं.
हां
सर, आपल्याला कविता, कथा आणि कादंबरी या तिन्ही प्रकारात रस आहे.
हां,
या तिन्ही प्रकारात लेखन करताना नेमकं कोणतं आव्हान आपल्याला जाणवतं?
आव्हान हेच की त्या साहित्यकृतींनी काहीतरी दिलं पाहिजे नवीन आहे तेच.
बरोबर.
आता साधी गोष्ट सांगतो ना, आता कर्णावर मी धर्मयुद्ध ही कादंबरी लिहिली. ही कादंबरी पण मेहताने छापली. झालंय कसं, त्याच्या आधी मग मृत्युंजय होती, राधेही होती, अनेक कादंबऱ्या कर्णावर लिहिल्या गेलेल्या आहेत, महापुरुष, आनंद साधले, <laughs> ह्या सगळ्या मी वाचल्या. नंतर माझ्या लक्षात आलं की कर्णाला याने न्याय दिलेला नाही आहे.
अच्छा.
म्हणजे भावनिक केलं, ती कथा भावनिक केली, पण वास्तवावर आधारलेली नाही. कसं आहे, कर्ण हा कानीन पुत्र आहे, सूर्यपुत्र वगैरे ते काही खरं नाही, तो कुंतीचा कानीन पुत्र आहे. माझ्याकडे रेफरन्स असा एक मी वाचला की कुंतीच्या मोठ्या बहिणीला, तिचं नाव अश्वसेना होतं, तिला कानीन संतती होती.
अच्छा.
मग कुंतीचंच हे बाळ का टाकून द्यावं लागलं? कानीन संतती ही प्रथा होती ना. काय झालंय की ज्या समाजस्तरामध्ये कुंती वाढते आहे, काय आभीर, काय आर्य, स्वतःला श्रेष्ठ समजणारे आभीर जात, त्यात ती वाढलेली आहे.
हं, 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 हं,
आणि म्हणून हे जे बाळ आहे त्या बाळाला स्वीकारलं जाणार नाही, आभीर लोक स्वीकारणार नाहीत, म्हणून ते बाळ टाकून द्यावं लागलेलं आहे.
हं,
असं ते घडलेलं आहे. तर ही त्या काळची जी सामाजिक वातावरण आहे ते मी समजून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे.
हं, हं, हं,
त्या काळच्या आदिवासी जमाती, भटक्या जमाती, स्वतःला श्रेष्ठ समजणाऱ्या आर्य जमाती, द्रविड जमाती, ह्या सगळ्या बघितल्यानंतर मग कर्णाचं जे दुःख आहे ते मांडण्याचा प्रयत्न मी केला आहे.
हं, हं, हं.
व सामाजिक वास्तवाकडे बघून आपलं हे सूर्यपुत्र आहे, त्याला कवचकुंडल आहेत, असं काहीही मी मानत नाही.
अच्छा.
अशा पद्धतीची कादंबरी SL. Bhairappa यांची पर्व आहे बघा.
हं, हं,
त्या कादंबरीचा एक मला असं वाटतं की मला एक थोडासा परिणाम माझ्यावर झाला की अरे त्यांनी वास्तवावर आधारलेली कादंबरी लिहिली आहे, त्या काळचं वास्तव शोधलेलं आहे, समाज वास्तव.
हं.
कवच कुंडल वगैरे याला काही अर्थ नाही, ते नंतर चिकटवलेलं आहे.
अच्छा. हं, हं, हं.
हां, समाज वास्तवामध्ये कर्णाला जे भोगावं लागलं आणि ते अशा प्रकारे आणखी दुसरी गोष्ट की कर्ण हे एक प्रतीक आहे.
हं.
आजही अनेक कर्ण समाज वास्तवामध्ये असे दिसत आहेत की ते त्यांच्या जातीमुळे लाथाडले जात आहेत.
अच्छा.
हां, त्यांची उपेक्षा होते, गुणवत्ता आहे, पण ते कनिष्ठ जातीत जन्मलेले आहेत म्हणून त्यांना वाव मिळत नाही.
हं. पाहिजे तेवढा वाव मिळत नाही.
असे कर्ण आजही समाजामध्ये आहेत.
अच्छा.
म्हणून ती कादंबरी मला लिहावीशी वाटली.
अच्छा.
ती पौराणिक कादंबरी नाही, त्यामध्ये वर, शाप, उशाप असं काहीही नाही.
अच्छा. हं, हं. अच्छा.
त्या काळचा समाज वास्तव, धर्मयुद्ध या कादंबरीमध्ये मी मांडलेलं आहे.
हं, हं. म्हणजे सर मला आत्ताच्या बोलण्यावरून असं जाणवतंय की एखादा सब्जेक्ट म्हणजे एखादा विषय आपण घेतला, त्याच्यावर जर मला डिटेल लिहायचं आहे, तर त्याची पार्श्वभूमी आपल्याला माहीत असणं फार आवश्यक आहे.
हां, प्रश्नच नाही, प्रश्नच नाही. बघा ना, मी महात्मासाठी मी 7 वर्ष राबलो.
म्हणजे त्याचं हं. बरोबर.
तसंच मी कर्णावरची ही धर्मयुद्ध कादंबरी लिहिण्यासाठी 5 वर्ष राबलो.
हं, हं, हं.
नोंदी घेतल्या, कच्चं लेखन केलं आणि ह्या काळामध्ये मला दुधाचा भाव माहीत नव्हता, <laughs> तांदळाचा भाव, हां, ते वाहून, हां, ते माझ्या बायकोकडे मी सोपवून दिलं, तिने सगळं केलं.
बरोबर आहे. म्हणजे ते वाहूनच घ्यावं लागतं त्याला. हं, हं.
मी फक्त एवढंच काम केलं. रात्रंदिवस, रात्री 1:30-2 वाजता मला जाग यायची.
हं. अच्छा.
डोक्यात काहीतरी विषय आलेला असायचं की अरे हे लिहायचं आहे, हे हे
आणि मग मला वाटतं त्याची नोंद लगेच घेत असाल तुम्ही.
हां, कारण सकाळी विसरून जायचं ना.
बरोबर, बरोबर.
<laughs>
हां. सर, मराठीसोबतच विद्यापीठाच्या विविध संस्थांवर पण आपण वेगवेगळं कार्य केलेलं आहे.
हां,
तर यावर प्रकाश टाकताना काय बोल?
कसं आहे, विद्यापीठात काम करत असताना मग अभ्यास मंडळ असतं, अभ्यास म्हणजे अभ्यासक्रम निवडणारी समिती असते, त्यावर कामं केली.
हं, हं, हं.
आणि त्या त्यावेळी त्या त्या अभ्यासक्रम समित्यांमधून जे साहित्य समाज उपयोगी आहे, म्हणजे प्रबोधनात्मक आहे, जे जसं महात्मा फुल्यांवरची ही कादंबरी, मी स्वतः काही त्याची शिफारस कधी केली नाही, इतरांनी केल्या, तर यावर आमचं जास्त भर आहे की जे साहित्य प्रबोधनात्मक आहे, नारायण सरांचं काव्य की जे प्रबोधनात्मक आहे, दलित साहित्यामधले नामदेव ढसाळ, बाबुराव बागुल यांच्या कादंबऱ्या, ह्या आम्ही जास्तीत जास्त प्रकाशात आणायचा प्रयत्न केलेला आहे.
हं. हं. बरं. बरोबर. हं, हं. हं, हं. हं. हं, हं. हं, हं. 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 बरं.
इव्हन आम्ही कार्यशाळा पण घेतल्या, काव्यलेखन कार्यशाळा, की ज्यामध्ये मुलांना कविता कशी लिहावी हे कळतं.
अच्छा. हं.
श्रोते हो, आत्ताच आपण सुप्रसिद्ध ज्येष्ठ साहित्यिक डॉक्टर रवींद्र ठाकूर यांची रेवा देवरस यांनी घेतलेली मुलाखत ऐकली. आज आपण ऐकला या मुलाखतीचा भाग पहिला आणि या कार्यक्रमाचे सादरकर्ते होते श्रीनिवास जरंडीकर.